आसेगावपेन येथे संत गजानन महाराज व श्री प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीचे वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला दिंडीच्या माध्यमातून नगर प्रदक्षिणा. आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता संत गजानन महाराज व प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत आज सालाबादप्रमाणे याही वर्षी संत गजानन महाराज व प्रभू रामचंद्र यांच्या वर्धापन दिनानिमित्त गावाला नगर प्रदक्षिणा घालण्यात येते. यामध्ये गावातील प्रत्येकजण या दिंडी पालखी खांद्यावर घेऊन आपला सहभाग नोंदवताना दिसतो. या दिंडीचे वैशिष्ट्य असे की लहान बाल कीर्तनकार व भजनी मंडळ यांनी स्वतःहून सहभागी झाल्याने दिंडीची शोभा वाढवली. अनेक महिला सुद्धा या पूर्वसंध्येला दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमामध्ये बाबाराव पाटील खडसे हेही श्रद्धेने दिंडीतील पालखी वाहतात. या दिंडीमध्ये अश्वसुद्धा होते. या दिंडीमध्ये या पंचक्रोशीतील सर्व दिंड्या सहभागी होऊन श्री संत गजानन महाराज व श्री प्रभू रामचंद्र यांची श्रद्धेने नावे घेऊन भजन, गवळणी, अभंग याचा या दिंड्यामध्ये सर्व दिंड्या गाताना दिसतात. संत गजानन महाराज व श्री प्रभू रामचंद्र मंदिर समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की दिनांक 7 मार्च रोजी महाप्रसादासाठी सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन या कमिटीने केले आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरुण पाटील.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.